आज आमचे देशाची फायनान्स मिनिस्टर निर्मला सीतारामनजी ह्यांच्यानी लोकसभा भीत आज नवीन बजेट दोन हजार पंचवीस सव्वीसचे बजेट मांडले आणि त्याच्या भीत पळतकच लक्षात आले की ह्या हातूतले देशातले सर्वसमेशक असे ते बजट असा भर युवा असत महिला असत फार्मर्स असत बिझनसमॅन असतात या सगळ्याच जणांना त्याचा फायदो मेळटलो असे बजेट असा आणि खास करून सगळ्यात महत्त्वाचे जे इनकम टॅक्स लिमिट जे आशिले ते बारा लाखाचेर झाले असं वीथ स्टँडर्ड डिडक्शन जर केलं जे बारा लाख पंच्याहत्तर हजार आणि त्याचा फायदा असा मिडल क्लासा पसून त्याचा म्हणजे कारण की इनकम एक लाख महिन्याक असले तो टॅक्स लागण त्यामुळे तो एक दिलासादायक असं सगळ्याच लोकांचा फायदो जातो लो। आणि म्हणून आमच्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र जी हा अभिनंदन करता त्यांना धन्यवाद देत कारण त्यांच्यानी बारीक मनशा कसं फायदा जातो तो कळले असा गोयच्या दृष्टीने जर आम्ही विचार केला जे टुरिझम सेक्टरा भीत सुद्धा त्यांच्यानी होमस्टे असत बाकीच्या सगळ्या हाता लागून जे बेनिफिट दिवस असे ठरलेलं असतात त्याचा फायदा जातो आणि खास करून एम एस एम ई असत सेक्टर मुद्रा लोन असत या सगळ्या हातूतल्या त्यांच्यानी रिव्हाइ केले असा जेणेकरून हा फायदा सबंद देशातल्या लोकां जातो आणि म्हणून आज हे जे आज फायना्स बजट जे मांडले ते बजट ह वेलकम करता आमची देशाची फायनान्स मिनिस्टर निर्मला सीतारामनजी जी तसेच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे अभिनंदन करता त्यांना धन्यवाद थँक्यू